कोगनोळी परिसरात ज्येष्ठा गौरीचे उत्साहात आगमन व पूजन. कोगनोळी परिसरातील हणबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हंचिनाळ येथे शनिवारी श्री गणेश मूर्तींचे जल्लोषात स्वागत केले. घरोघरी विविध धार्मिक कार्यक्रम, आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीने गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून सकाळी व संध्याकाळी सामूहिक आरती व विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. सार्वजनिक मंडळाच्या वतीने सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठा गौरीचे स्वागत उत्साहात करण्यात आले. सकाळपासूनच ज्येष्ठा गौरी आणण्यासाठी महिलांची लगबग सुरू होती. विविध झाडांची पाने व अलंकार घालून कलश सजवण्यात आले होते. गावाजवळच असणाऱ्या ओढे व विहिरीतून हे ज्येष्ठा गौरी कलश भरून सवाद्य मिरवणूक काढत लहान बालचमूंनी फटाक्याची आतिषबाजी करत ज्येष्ठा गौरी कलश आणण्यात आले. सायंकाळी घरोघरी गौरी व ज्येष्ठा गौरींचे विधिवत पूजन करण्यात आले. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी महिलांनी झिम्मा, फुगडी यासह अन्य खेळ खेळले. गौरी गणपतीची गाणी म्हणून झिम्मा खेळला. घरी आल्यानंतर गौरी गणपतीचे पूजन करून विविध धार्मिक कार्यक्रम केले. सर्वत्र आनंदी व उत्साही वातावरण होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.